श्री स्वामी समर्थ. अशा लोकांना देवसुद्धा यश देतो, म्हणून या गोष्टी अवश्य करा. आपल्या मनातील गोष्टी कोणालाही बोलून दाखवू नका. फक्त काम करत राहा. स्वतःचे काम स्वतःच करायला शिका. दुसऱ्यांच्या कामांमध्ये उगाच लुडबुड करून आपला अनमोल वेळ वाया घालवू नका. सर्वांसोबत संवाद साधा, कारण प्रत्येक माणसाचा अनुभव हा वेगवेगळा असतो आणि त्यातून आपल्याला बरंच काही शिकायला मिळतं. आपले प्रत्येक काम वेळेनुसार पूर्ण करा. रिकाम्या वेळेचा सुद्धा पूर्ण उपयोग करून घ्या. इतकेच नाही तर आपल्या कामाची व्यवस्थित लिस्ट बनवून ठेवा आणि त्या लिस्टनुसार तुम्ही तुमची कामे पूर्ण करत राहा. काम पूर्ण झाल्यानंतरच त्याबद्दल इतरांशी चर्चा करा, जेणेकरून तुम्हाला उगाचच फालतू सल्ले कोणी देणार नाही आणि तुमचे काम वेळेत पूर्ण होईल. आपल्यामध्ये हा गुण नक्की रुजवा की इतरांबद्दल तक्रार कधीच करायची नाही, कारण माणूस आहे, माणूस चुका तर करतोच. तेव्हा त्या चुका स्वीकारण्याची तयारी ठेवा आणि त्यातून योग्य ती शिकवण स्वतः घ्या. अपयशाला तर कधीच घाबरायचं नाही, तर त्या अपयशाला हत्यार बनवून परत आपल्या कामामध्ये व्यस्त राहायचं. नेहमी खऱ्याची साथ सोडायची नाही. आपले काम इमानदारीने आणि सत्याने करत राहायचं. कधीच कोणाची फसवणूक करायची नाही. वेळ आली की नीती तुम्हाला तुमच्या कर्माचं फळ देते. आपली लोकांमध्ये एक ओळख बनवायची की आपले काम भले आणि आपण भले. दुसऱ्या लोकांचा आणि त्यांच्या विचारांचा आपल्यावर काहीही फरक पडून द्यायचा नाही. आपला वेळ नेहमी ज्ञान वाढवण्यासाठी खर्च करा. यामध्ये तुम्ही पुस्तके वाचन करू शकता, तुम्ही तुमच्या कलागुणांना वाव देऊ शकता. आपल्या आत्मविश्वासाचे रूपांतर कधीही गर्वामध्ये होऊ द्यायचे नाही, तर नवनवीन गोष्टी कायम शिकत राहायचं आणि स्वतःला परिपूर्ण बनवत राहायचं. प्रत्येक काम व्यवस्थित नियोजन करून पूर्ण करत राहायचं. कधीतरी स्वतःला एकांतात ठेवा. यामुळे आपले जे प्लॅनिंग आहे त्या प्लॅनिंगनुसार आपण कार्य करत राहतो आणि आपल्या ध्येयाची सतत आपल्याला आठवण होत राहते आणि आपण आपल्या ध्येयापासून विचलित होत नाही. नेहमी स्वतःशी संवाद साधत राहा. यामुळे आपल्यातील चांगले गुण आणि वाईट गुण यांची आपल्याला पारख होते आणि त्यानुसार आपली चूक असेल तर आपण दुरुस्त करू शकतो आणि चांगले गुण असतील तर ते आपण वाढीस लावू शकतो. नेहमी लोकांशी आदराने राहा. यातून तुमचे ज्ञान आणि तुमचे व्यक्तिमत्व दिसून येते. भविष्यकाळाचा विचार करून वर्तमान काळात मात्र नक्की जगा. नेहमी इतरांच्या अनुभवावरून शिकत राहा, कारण प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेत राहिलात तर आयुष्य अपुरं पडेल. चुकांवरून शिकत राहा. एकदा केलेली चूक पुन्हा पुन्हा करू नका. जर या गोष्टी तुम्ही केल्यात तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.